नमस्कार. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, बाजारभावात जे दिवसेंदिवस थोडी का होईना पण वाढ होताना दिसत आहे. तरी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुलगावमध्ये जे आहे सरासरी पाच हजार पाचशे ऐंशी तर जास्तीत जास्त पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काल गेलेला होता. तर या ठिकाणी एकूण एक हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक आलेली होती. यानंतर आर्वीमध्ये सरासरी पाच हजार दोनशे तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काल गेलेला आहे. यानंतर उमरेडमध्ये सरासरी पाच हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काल गेलेला आहे. यानंतर हिंगणघाटमध्ये सरासरी पाच हजार दोनशे पंधरा तर जास्तीत जास्त पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काल गेलेला आहे. तर या ठिकाणी एकूण सहा हजार सहाशे चाळीस क्विंटलची आवक आलेली होती. तर मित्रांनो, कापसाला मागणी वाढतच आहे आणि बाजारभावात जे आहे थोडी थोडी का होईना पण वाढ होत आहे. ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगली बाब आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.